नमस्कार मित्रांनो, आजचा व्लॉग समजू नका, एक आपली आठवण आहे. तर आज आपली आठवण म्हणून बोलूया. तर पहिल्यांदाच आम्ही वर्गमित्र सगळे एकत्र येऊन बालपणचे पार्टी करायचं नियोजन आखलेलं आहे. तर इकडे चूल पेटवले, चुलीवरचं मटण बनवलं आहे आज मस्त पैकी. आणि इकडे आपले सहकारी मित्र क्लासमेट्स कांदा कापायचं, लसूण कापायचं काम चालू आहे. तर थांबा दोन मिनटं, तिकडे नेतो तुम्हाला. बघा इकडे दोन मित्र रणजित डांगे आणि अनिल पाटील लाकडं गोळा करायला लागल्यात. ह्यो आपला गंगाराम नाईक हजेरी लावलेला आहे गाडीवरनं. आणि इकडं आपले पोलीस खात्यातील संजय पाटील मुंबईकर म्हटलं तरी काय अडचण नाही, कारण की दोन तीन वर्षातनं एकदा गावाकडे येतात. अप्रूप झालेलं संजय पाटलाला बघणं आपल्याला.
दिसलं ना तुम्हाला आता?
हां, आता इथं त्याला ड्युटी चांगलं लावलेलं आहे. आपण कांदा कापायला लावले आणि इकडे मटणापेक्षा जास्त आपल्याला दिले चरबीच.
चरबी दिल्यात काय?
हां, तेव्हा इकडं आहे आज आपली मटण. आणि इकडं आलेत बघा प्रोफेसर गंगाराम नाईक. आणि बघा आपला असा आता पार्टी मस्त जबरदस्त चालू आहे. इकडे हे बघा, इकडे पाणी तापायचं काम चालू आहे. पाणी तापून काढतो आणि आज आचारीचा पूर्ण जबाबदारी सांभाळणार आहे मी. पाणी तापून काढून मग मटणाला फोडणी मारतो आणि शिजायला टाकतो. थांबा जरा. चल मर्दी.
हम्म.
हे बघा आता फोडणी घालायला सुरुवात झालेला आहे.
कोणतं घ्या.
तेल टाकतलं काम चालू आहे. टाका अजून सर.
लई पण नको.
अरे टाका हो, ते तीन किलो मटण आहे, शिजलं पाहिजे हो. तेल टाका अजून पुढे.
बंद मारली.
आणि नंतर लागणार आहे आपल्याला त्याच्यापेक्षा.
बंद मारली.
थांब की रे जरा.
ए परी आहे, पळी आणि पळी.
पूर्ण फोडणीचा व्हिडिओ कर.
रणजित बाईल जरा.
पळी घेऊन ये.
हे बरोबर हिडी बाय जरा.
ಅನ್ನದ ಭಾಂಡೆ ಮನ್ಯಾಗ ಯಾವ ಮಾಡ್ಕೊಂಬ.
हिडी अंग.
हे ಇಲ್ಲಿ ಮತ್ತೊಂದು ಒಲಿ ಹುಡುಗಲ್ಲ ಪಾಯ್ತಾರೆ ಅನೇಕ हे.
हा?
अनेक तू मारू टाकू की. अरे तुला दाखवणार रे.
सगळे सगळे क्लासमेट आलेले आहे तिकडे काम करायला आणि हे आमचे
हे बघा, हे ह्याला व्यवस्थित बघून घ्या. याला नुसतं व्हिडिओ मध्ये दिसायचं असते. आता व्हिडिओ करायचं दुसऱ्याकडे देऊन नुसतं हावरून बसला.
भावा, मी पण आहे ना तुमच्या.
ह्यो ह्यो मगाच्या नव्हता बघा. सचिन पाटील.
टोपण नाव सांग.
टिम्मू पाटील नाही, टिम्मू.
टिम्मू म्हणतो
टिम्मू हा.
टिम्मू प्रेमाने मला
टिम्मू म्हणतो आणि ह्याला आपण फटराक म्हणतोय.
प्रेमानं म्हणतात हं.
प्रेमानं.
आपले शाळेतले
आणि तुला काय म्हणतात?
हा
शाळेतले जुने
तुला काय म्हणतात?
काय म्हणतात?
बाटलीतला
ही आपली ही
प्रेमाने म्हटलं,
गंगाराम आहे आमचा.
आपली गंगूबाई गंगूबाई.
बाटलीतला गंगाराम.
प्रेमाने म्हटलं, प्रेमाचं नाही म्हटलं.
प्रेमाने, प्रेमाचं नाव प्रेमाने म्हणतोय आता. नाही तर त्याचा अर्थ दुसरा घेशील हा.
प्रेमाने गंगूबाई.
थांबा,
आणि हे आमचे नको आता म्हणायला पण आमचे रील स्टार
ते ते फोन द्या, ते फोन घ्या की ते अभ्यास करून करून टकलं पिकलेलं आहे.
टकलं पडलं.
अरे यार,
बघा, ते दिसत नाही तसं.
हम्म.
इलकुटला इकडे फोन हे तो अंगडी.
आणि हा माणूस ऊसाचं बिल आल्यानंतर लाईट बिल भरणार नाही हो.
हे लाईट बिल
नाही, लाईट बिल
लाईट बिल आल्यावर
आल्यानंतर
आल्यानंतर परीक्षेचं बिल भरणार.
लाईट बिल आल्यानंतर परीक्षेचं बिल आलं.
लाईट बिल आलं, परीक्षेचं बिल भरणार.
लाईट बिल आल्यानंतर परीक्षेचं बिल भरणार म्हणा.
हे असे आमचे कलाकारी
आणि रणजितचं
ओके
मित्रमंडळी आहेत सगळे.
काय आठवण मला समजेना, पण तो जा चाळीस नंबर सारखा जात होता बाबा सांगायला. त्याला जरी टच केलं तरी पण बाबाला सांगतोय.
सगळं टाक ते नंतर ग्रेव्ही होते, ग्रेव्ही होते ते.
मॅडम मला सगळे टिम्मू म्हणाले आहेत.
मॅडम, हा माझा वैयक्तिक प्रॉब्लेम होता.
काय ऐक ना,
प्रॉब्लेम होता.
त्याच्यामुळे
टमाटे सगळं टाक म्हणजे ते ग्रेव्ही होते रे.
चला आपल्या मेन मेन आयटमकडे जाऊयात.
तरी पण जास्त होतंय रे ते. इकडं आणा, इकडं आणा. हे बघा, अनिल पाटील अभ्यास करून करून टकलं पिकलेलं आणि आता संसार करून करून टकलं पडले पाक.
पण त्यांनी अरे पण त्यांनी अटलास मध्ये मॅनेजर आहेत ते.
ते पिकलेली पण गेली सगळी.
मॅनेजर
हा,
हो, it's not Atlas, it's a Hindalco.
हे Hindalco company
Birla Birla
okay.
बेळगावमध्ये सुप्रसिद्ध असं हिंडाल कंपनीमध्ये ते
Hindalco, Birla company. आणि सचिन सचिन पाटील, आता तुम्ही कुठे कार्यरत आहात ते
कार्यरत आहेत.
हा, आमच्या
ते सांग.
पण सांगा.
बाजूलाच आहेत.
आम्ही साईडलाच राहतो.
हा
पॉप्युलर म्हणून कंपनी आहे तिथे, तिथे आम्ही काम करत असतो.
हा हा हा
पॉप्युलर कंपनीत हे एकटेच पॉप्युलर आहेत.
हे एकटेच पॉप्युलर आहेत.
हा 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 शाळेत जसं टिम्मू नावानं पॉप्युलर होता तसं तिथं पण काहीतरी असणार.
हा
तेवढंच नाही, जुन्या कंपनीत मॅनेजरला मारून बाहेर आले ते.
होय.
हा.
अरे अवघड काम आहे बाबा.
एवढी आमच्याकडे हे नाही आहे की बाबा गट्स नाहीत की आपण मारून बाहेर येऊ.
गट्स नाही आहेत.
प्रेमाने बाहेर आलो.
पण धमकी दिला की नाही तुम्ही मॅनेजरला?
हा.
धमकी दिला की नाही?
थांबा, इकडे फोडणीचं काय व्हायला लागले बघूया आधी.
मॅनेजर धमकी कोट बनला ना.
ते जळून जाईल.
होय, हे ते
अरे कमी
जरा
डेंजर डेंजर म्हणते त्याला.
त्रास पडा.
फोडणीचं दाखवा आधी.
हे संजय पटराक दे गे.
हे चाली हा हळद तुंबा मध्ये मीठ तुंबा
ओके, तर या पद्धतीनं आपण फोडणीला सुरुवात करतोय. कांदा आपला पूर्ण भाजून झालेला आहे.
का तर मीठ तुंबा मीठ
ओके,
हे मीठ आहे का बेटा? मीठ हिंत्र नव्हतं होतं येत का इथे
अर्शिने बीड गिट आली इकडे, बीड आली
ए रणजित, तू कुठं आहेस रे? कुठल्या किर्लोस्कर कंपनी?
किर्लोस्कर. ओके, हे आमचे कार्यरत आहेत किर्लोस्करमध्ये. हे आमचे सायकोलॉजीचे मेंटल प्रोफेसर.
कोल्हापूर. आता कार्यरत आता कार्यरत कुठे
मेंटल झालेले प्रोफेसर.
गप्पो.
आहे तुम्ही सर?
आता या तुम्हाला माहिती आहे की रे, सांगावं लागतं.
जमिनीवरती.
मेंटल झालेले नाही, मेंटल मधनं काढायचं प्रोफेसर केल्यात खरं, समोरच्याला मेंटल करायचं काम आता सध्या
हा,
यांचं सुर यांचं सुरुवातीचं जॉब स्टार्टिंगच खुळ्याचं हॉस्पिटल मुंबईमध्ये स्टार्ट झालेलं आहे.
करत आहे तिथं बसून.
ते आता इकडे आलेत
आत्ता जर आहे
हलकर्णी, हल हलकर्णी I think.
कारवेला.
हलकं नाही, हलकं नाही,
Halkarni का, का कारवे हलकर्णी.
हलकर नाही रे, हलकर
ओके.
अजून आमचा आनंद येणार आहे.
हो, आमचे मेन माणूस येणार आहेत.
ते मेन माणूस गाणं बोलणार ते ते गाणं बोलणार आता
आमचे सिंगर येणार आहेत, तरी आपण वाट बघत आहोत त्याची.
ओ my God, singer.
गाणं बोलणार ते गाणं बोलणार ते.
सुंदर.
ओके, चला
सचिन, जरास हे घे की
या.
पैलवान अजून प्रदीप येणार आहे आणि हा आमचा दलाली करणारा आमचा एक माणूस
भांड घे की, मटणाचं भांड घे की.
अरुण पाटील.
येणार आहे, अरुण पाटील, सागर अरुण पाटील.
आणि ह्यो कुठं आहे तो दरवेशी?
आणि तलाठी, आपले तलाठी आता
दरवेशी माहित आहे काय?
ए कोस कोठी रे नेलो.
सीपीआर मध्ये कार्यरत असल्यामुळे त्यांना यायला भेटले नाही,
ते कोत देवाला
आ
एमर्जन्सी सेवेत आहेत.
कोत देव
तर अशा प्रकारे सचिन पाटील मटण घेऊन आलेले आहेत.
हे घाल बाबा, हे घाल, हे हाको.
ते मटन, अरे इष्ट मते कोठी रे नो.
ಇರ್ಲಿ ಇರ್ ಹಾಕು, ಏನಾಗಂಗಿಲ್ಲ.
कैल्या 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 हाक.
हा
ಎರಡು ಕೈಲಿ ಹಾಕು.
आणि आता जो व्हिडिओ करतोय ना त्याला मी प्रेमाने बुड्ढा पण म्हणतोय,
हम्म
हा
माहितीसाठी सांगतोय मी, कारण तुम्ही विसरला असेल कदाचित, पण मी नाही विसरला बाबा.
घाल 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 घाल.
हम्म
आणि दरवेशी पण म्हणतात त्याला.
मेंटल हॉस्पिटलचा मालक तू तू कसा विसरू शकशील?
मग
ए भांडी जरा येता काय त्यामुळे.
पण वाईट इतकंच वाटतो की लहान असताना जरा केस पांढरे झाले होते आणि आता पूर्ण टकलच खराब झाले त्याचं.
टकलं झालेलं आहे.
त्या गोष्टीचा त्याला आनंद असणार की बाबा पांढरे केस गेली.
आनंद असणार की गेले, परंतु
ए चरबी ಹತ್ರ ಏ ಹತ್ರ ಹಾಕಿದನ್ ಥೋಡೆ ಚರ್ಬಿ. ಏ ಹತ್ರ ಹಾಕಿದನ್ ಥೋಡೆ ಥೋಡೆ ಗಂಗೆ ಹಾಕಿದನ್ ಕೋದ.
ए तो मग ಹಾಕಿದಿ.
ಆ ಬಾಡ್ಯ ಮಗ ಹಾಕ್.
ए ಭಾಳ ಹಾಕ್ಬೇಡ, ಭಾಳ ಹಾಕ್ಬೇಡ, ಭಾಳ ಹಾಕಿದಿಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಎಣ್ಣೆನೇ
ಏ ಗಂಗೆ ಕೋದ ಹಾಕಿದಿಲ್ಲ.
ಇದನ್ನ
ಹಾಕಿದ್ದೆ,
ಅರೆ ಈಗ ನಾವು ಒಂದ್ ಲೀಟರ್ ಹಾಕ್ಲಾ
ಸುರುಲೇನೆ ಎಣ್ಣೆ ಇದ ಇದು ಹಾಕ್ಲಿ ನೀನ್ ಹಾಕ್ಲಿ ಇನ್ನ.
ಎಣ್ಣೆಗ ಹಾಕ್ತಿದ್ದಿಲ್ಲ ಅದನ್ನ.
ಬಿಡ್.
ಏ ಹೊಸ ಮಗನ ಅದೇನ್ ಹಾಕ್ತಿ?
ए अनिल जरासं एक मिनिट थांबा. हे बघा, आता नवीन तीन मेंबर इथं आलेले आहेत. एकच नाही, तीन नाही, दोनच. सचिन पाटलाचं इंट्रोड्यूस झालेला आहे. ह्यो आपला आनंद पाटील गायक सिंगर, आणि ह्यो आपला सागर पाटील.
गायक, बिझनेसमॅन.
आम्ही त्याला सागर पाटील कधी म्हटलोच नाही, डायरेक्ट हा अरुण पाटील, सागर अरुण पाटील नाही, अरुण पाटील.
बाबाच्या
येईल, खाना देतो.
हा, तर सागर बोला की कसं वाटतंय?
हा दिसत नाही रे, दिसत नाही. गाणं चालू करा. हा स्टार्ट गाणं.
गार गार वाटतंय.
आता आपले सिंगर एक गाणं म्हणणार आहेत, सगळ्यांनी ऐका.
ॲक्च्युली व्हिडिओ ಮಾಡ್ನಂಗೆ ಸೆಂಡ್ ಮಾಡ.
हा ॲक्च्युली नाही, परफेक्ट व्हिडिओच बनवणार आहे.
हा करतो करतो फुल करतो. हा start, one two three start.
ಹ್ಞೂ ಕನ್ನಡ
अरे म्युझिक लावलास तर कॉपीराईट येणार मला.
हम्म, बोला. त्यांनी लिहिलंय रे.
ಎಲ್ಲಿದ್ದ ಹುಚ್ಚುಲವರ ಕೈ ಕೊಟ್ಟ ಹಾದ್ಯಾಕೋ ನನಗ ಹಿಂಗ, ಸುಮ್ ಸುಮ್ನೆ ಸೆಟ್ ಮಾಡಿ ನನ್ನ ಮ್ಯಾಗ ಹುಚ್ಚನ್ನ ಹಿಡಿಸಬ್ಯಾಡ. ಏ ಎಲ್ಲಿದ್ದ ಹುಚ್ಚುಲವರ ಕೈ ಕೊಟ್ಟ ಹಾದ್ಯಾಕೋ ನನಗ ಹಿಂಗ, ಸುಮ್ ಸುಮ್ನೆ ಸೆಟ್ ಮಾಡಿ ನನ್ನ ಮ್ಯಾಗ ಹುಚ್ಚನ್ನ ಹಿಡಿಸಬೇಡ. ಏನ ಮಾಡಲಿ ಹುಡುಗಿ ಏನಂತ ನನ್ನ ಕೊಳ್ಳಿಗೆ ಬಿದ್ದಿ, ಲವ್ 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 ಅಂತ ಹಗಲು ರಾತ್ರಿ ನುಂಗಿ ನನ್ನ ಸಾಯ್ತಿ. ಏ ಕೋಳಿ ಕುಂದಾಟ ನಿನ್ನ ಮೈಯಾಗ ಸುಂಟರ ಗಾಳಿ ಹಂಗಾಡ್ತಿ. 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 ಹಾ, हे गाणं लई महत्वाचं आहे. लास्टचं कडवं तर भयानक महत्वाचं आहे.
हे बघा, कन्नड गाणं म्हणा लागलाय, खरं खतरनाक गाणं आहे.
डुप्लिकेट कन्नड गाणं पण आहे.
सांगतो तुम्हाला अर्थ.
ಏ ಹಿತ್ತಲಾಗ ಬಂದು ನಮ್ಮಪ್ಪನ ಎದುರಾಗ ನನ್ನ ಹಂಗ ನೀ ನೋಡಬ್ಯಾಡ ನೀ, ಊರು ಸುತ್ತ ಸುತ್ತಾಡಿ ಮೆರವಣಿಗೆ ನೀ ಮಾಡಿ ಸೈಕಲ್ ಪಕ್ಕ ನಿಂತೀನಿ. ಏ ಓಣ್ಯಾಗ ನಿಂತ್ಕೊಂಡು ಕದ್ದು ನಿನ್ನ ನೋಡುವಾಗ ಕಣ್ಣ ಮುಚ್ಚಾಟ ನಾವು ಆಡುವಾಗ ಯಾವ್ದಾದ್ರೂ ಕರಿ ಮಾರಿ ಕೇಳಾಕ ಬಂದ್ರ ಬಿಗಿತೇನ ಪರಕ ಕಲ್ಲ. ಏ ತಡಿಯ ತಡಿಯ ಸ್ವಲ್ಪ ಹಿಂಗ ದುಡ್ಕಬ್ಯಾಡ ನೀ, ತಡಿಯ ತಡಿಯ ಸ್ವಲ್ಪ ಹಿಂಗ ದುಡ್ಕಬ್ಯಾಡ ನೀ, ತುಂಬಿ ಬಂದ ಜೈನ ಗೂಡು ತುಂಬುತೈತಿ ನಮ್ಮ ಬದುಕ, ಏನು ಕೇಳತಿ ಮುಂಗ ದುಡ್ಕಬ್ಯಾಡ ನೀ, ಏನು ಕೇಳತಿ ಹುಡುಗಿ ನಿನ್ ಪ್ರೀತ್ಯಾಗ ಕೃಷ್ಣೀರಿನ ವರ್ತಿ, ನಿನ್ನಂಗ ಸುಂಟರ್ಗಾಯಿ ಇದ್ದಾಗ ನನ್ಗ್ಯಾರದ ಅಂಜಿಕೆ. ಏ ಕೋಳಿ ಕುಂದಾಟ ನಿನ್ನ ಮೈಯಾಗ ಸುಂಟರ ಗಾಳಿ ಹಂಗಾಡ್ತಿ. ಏ ಕೋಳಿ ಕುಂದಾಟ ನಿನ್ನ ಮೈಯಾಗ ಸುಂದರ ಗಾಳಿ ಹಂಗಾಡ್ತಿ. ಏ ಕೋಳಿ ಕುಂದಾಟ ನಿನ್ನ ಮೈಯಾಗ ಸುಂದರ ಗಾಳಿ ಹಂಗಾಡ್ತಿ. ಏ ಕೋಳಿ ಕುಂದಾಟ ನಿನ್ನ ಮೈಯಾಗ ಸುಂದರ ಗಾಳಿ ಹಂಗಾಡ್ತಿ. ನಂಗ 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 ಹಾ ಈ ಕಡೆ ರೀ. ಏ ನಿಮ್ಮ ಪನ್ನೀರ ನನಗೆಲ್ಲ ಗೊತ್ತ, ಬೆಕ್ಕ ಬಡದ ಮಂದಿರನ್ಸ ತುಡುಗಾವನ ಮತದಾನ ಊರಿನ್ನು ರೊಕ್ಕ ನುಂಗ್ಕೊಂಡು ಬೆಳೆದಾನ ಗೂಳಿ ಹಂಗ. ಏ ಇನ್ನ ತನಕ ಆಗಿದೆಲ್ಲ ಕಡಿಮೆ ನಿನಗ, ಹೊಳ್ಳಿ ಮಳ್ಳಿ ಕೆಸರ ಮತ್ತೆ ಗಿಚ್ಚತೀನಿ, ಊರ್ ಸುಟ್ರನು ಸೀಮಿ ಹನುಮಂತನ ಹಂಗ ನಮ್ಮ ಈ ಪ್ರೀತಿ ಮಾತ. ಏ ತಲಿ ಕೆಟ್ರ ನೋಡ ಮತ್ತ ಬಿಡುದಿಲ್ಲವನ, ತುಂಬಿ ಮಂದಿ ಗಳಿಗೆ ಹೇಳ ಮಗನಗ, ನನ್ನ ಪರ್ಕೆ ನಿನ್ನ ಪ್ರೀತಿ ನಮ್ಮಪ್ಪನ ಕೊರಕೆ, ನಾನು ಎಷ್ಟು ಸಲ ಬಡ್ಕೊಂಡೆ ಹೇಳಬೇಕನು, ಕಳೆದು ಹೋದ ಜನುಮದಾಗ ಎಂತ ಕರ್ಮ ಮಾಡಿದ್ದೆ ನಾನು, ನಿಮ್ಮಿಬ್ಬರು ಜಗಳ ನಡುವೆ ಒಣಗಿ ಹೊಂಟೈತಿ ನನ್ ಪ್ರೀತಿ ಹೂ. ಏ ಕೋಳಿ ಸುಂಟರ ಗಾಳಿ ಹಂಗಾಡ್ತಿ, ಏ ಕೋಳಿ ಸುಂಟರ ಗಾಳಿ ಹಂಗಾಡ್ತಿ, ಏ ಕೋಳಿ ಕುಂದಾಟ ನಿನ್ನ ಮೈಯಾಗ ಸುಂಟರ ಗಾಳಿ ಹಂಗಾಡ್ತಿ, ಏ ಕೋಳಿ ಕುಂದಾಟ ನಿನ್ನ ಮೈಯಾಗ ಸುಂಟರ ಗಾಳಿ ಹಂಗಾಡ್ತಿ.
सचिन पाटील आज भात बनवायला बसलेला आहेत. सचिन काय म्हणता?
काय नाही भाई, मटन.
बाई नाही, मी बापय आहे.
सॉरी भाई. भावा, मटन शिजवून ठेवलोय इकडे, भात ठेवलोय, शिजेपर्यंत वाट बघायलोय.
हां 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 हां
मित्र लोक एन्जॉय करतायत.
एन्जॉय करताय का?
बघूया कधी याचं तयार होणार आणि कधी घरी जायचं.
आत्ता वाजल्यात दहा.
दहा वाजले तर दहा वाजले तर लय वाट बघायला.
ओके, चला मंडळी दोन मिनटं. आता भात शिजलं का नाही मटण फोडणी घालणार आणि आपली पा पार्टी एन्जॉयमेंट आम्ही सगळीजण मिळून करणार. तवर आपल्या इकडे सायकॉलॉजिस्ट आले बघा. त्यांना एवढं हौस आहे का नाही, नुसतं कॅमेऱ्यात कवा दिसणार, कॅमेऱ्यात कवा दिसणार, ह्योच विषय असतोय.
सायकॉलॉजी
असू दे की रे, आता आवड असते.
तर सायकॉलॉजिस्टबद्दल बोलायचं आपलं चुकतंय, कारण की आपण बॅक बेंचर आहे, त्यामुळे विषय काय नाही.
ते बोल रे तू.
खरं आपण गंगूबाई गंगूबाई हे नाव त्याला ठेवलेलं आहे, फेमस आहे ती, गंगूबाईच्या नावानं फेमस आहे, त्यामुळे काय विषय नाही. आणि ह्यो आपला टिम्म्या बघा. हा, आणि
आता काय वाढतोस का मला?
खरंच मंडळी इथं हे बघा फ्रंट कॅमेऱ्यानं डोळं तोडू चमका लागल्या, दिसत नाही. हे बघा कसं दिसालय जबरदस्त. तर हे बघा, ह्यो आपला सायकॉलॉजिस्ट आणि हे आपले पॉप्युलर कंपनीमध्ये कार्यरत असलेले काय बोला, हां हॅपीलॉजिस्ट.
हॅपीलॉजिस्ट.
एक मिनटं, आलो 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 तिकडे येतो दोन मिनटं, जरा तुमचं कार्यक्रम बाजूला ठेवा म्हणजे तिकडे यायला बरं.
तुमचं हा
तर इथं आता भात शिजवायला ठेवलेला आहे मी आणि इकडं मटण हे बघा शिजवून काढलेलं आहे, अजून फोडणी टाकायची आहे.
भात आहे मटन शिजलेलं आहे, थोडं काढलेलं आहे.
तर ह्यो आमचा सागर पाटील, तुम्हाला मगाच्याने इंट्रोड्यूस करून दिलो नाही. ह्यो बघा, ह्यो आपला सायको सॉरी सागर पाटील, आमच्या भाषेत ह्याला म्हटलं तर दलाल म्हणू शकतो, कारण की <laughs> ह्यो जनावरांचा व्यापार करते.
सागर पटेल.
खरं खुश आहे आपल्या लाईफमध्ये, खरंच आई वडिलांना खुशी ठेवलंय, सुखी ठेवलाय, तर मस्त आहे ह्यो. तर ह्यो बघा, ह्यो रश्श्याचा स्वाद कसं घ्यायला लागलाय बघा, जबरदस्त रश्श्याचा स्वाद घ्यायला लागलाय.
संजय पटेल,
कोण सांगा? तो परचेस मॅनेजर अनिल पाटील, बिर्ला कंपनीचे.
अनिल पटेल तो.
हा, इथे हिंडाल्को बेळगावला काम कार्यरत आहेत. आणि हे बघा आपले संजय पाटील मुंबई पोलीसमध्ये कार्यरत आहेत. आणि हे आपले रणजित डांगे किर्लोस्करमध्ये five star M I D सीला माझ्यासोबत माझे सहकारी म्हटलं तर काही अडचण नाही, तिथं आम्ही काम केलेलं आहे आणि आता अजून ह्यांनी काम
हे आमचे किर्लोस्कर मध्ये.
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ಗುಬ್ಬಿ, ಲೇಟ್ ಆಗುದ ಯಾಕ?
तिथं करतात. माझं तर तुम्हाला काय सांगायला लागत नाही त्यात विषय नाही. तर अजून भरपूर काय आपल्याला दाखवायचं आहे. अजून आपले फार्मासिस्ट यायचे आहेत, तर फार्मासिस्ट गोष्टी फार्मासिस्टबद्दल पण सांगायचं राहिले, ते सुद्धा जॉईन होतील. आणि अजून पोलीस खात्यामध्ये किंवा आर्मीमध्ये किंवा भरपूर ठिकाणी आपले मित्रमंडळी कार्यरत आहेत, ते आज ह्या व्हिडिओमध्ये नाहीत. तर खरंच हे व्हिडिओ बघितल्यावर त्यांना थोडंसं मनाला लागेल. खरं त्यांनी पण गावाला आल्यानंतर असा एखादा कार्यक्रम आपण करणारच शंभर टक्के. तर शेवटपर्यंत बघा. हे बघा मंडळी, हे आता ट्रॅक्टर चालले, जाऊ दे दोन मिनटं, ट्रॅक्टर जाऊ दे दोन मिनटं.
म्हणतोय काय चिमणीचं बत्ती कमी पडत असेल तर मी
सगळे क्लासमेट आले, म्हटलं भेटूया.
हां मंडळी, हे बघा आता भारत सुतारला व्हिडिओ कॉल चालू आहे.
म्हटलं तू पण आला असशील म्हटलं इलेक्शन साठी.
यात भारत सुतार, अर्जुन नाईक, संतोष डांगे, चंद्रकांत पाटील आणि तलाठी परशुराम पाटील.
हा, नाही आलास इलेक्शन साठी? नाही आलास
आम्ही तलाठी का म्हणतोय तर त्याचं रायटिंग तसं होतं. हे बघा भरत सुतार,
मग आता इलेक्शन वेस्ट.
हे थांब जरा. हे बघा आपला भारत इकडं आहे बघा. तर ह्यो आपला भारत, भारताला मिस करायला लागलोय आम्ही.
आणि
आणि बाकीचे टीम आपला आहेच.
बरं आहेस नव्हे?
तर हे बघा फार्मासिस्ट म्हणून सांगत होतो.
काय जमत्या दाजीला सोडून दिला, तेव्हापासून फोन करायला बंद केलास मला.
ए गंगाराम, ए गंगाराम,
नीನ ಕಾಣಲ್ಲ ರೋಡ್ ಮನೆ ದಂಡಿಗೆ
अरे गंगाराम, अरे काय म्हणत होता? मी फार्मासिस्ट म्हणत होतो.
केमिस्ट अँड ड्रगिस्ट आहे ते काय
हां, मला हे बघा, मी बॅक बेंचर, मी बॅक बेंचर असल्यामुळं मला काय एवढं त्यातलं ज्ञान नाही आणि अजूनसुद्धा मला त्यात इंटरेस्ट नाही.
जनरिक.
पाठी हो माझ्या सीटच्या.
तर हां, आलेला आहेत आपले प्रदीप गुंजगी, जॉईन झालेले आहेत.
पण ह्याचं ह्याचं एक वैशिष्ट्य आहे काय, ह्याचं एक वैशिष्ट्य आहे चिमणीचं बत्ती
हां बोलतो.
एकोणीस फेब्रुवारी वार कुठला आहे?
बत्ती काय म्हणतात
अरे
हा, वात वात बत्ती नाही, वात. हां बोल, हा बोल ना, वात म्हणतात रे गंगाराम. हे बघा असले आपले सायकोलॉजिस्ट लाजून बसले सायकोलॉजिस्ट.
हा हाय.
तर इकडे आता मंडळी तुम्हाला सॉरी भात शिजवायला घातलो त्यावेळेला दाखवायचं राहिलं. तर इकडे बघा भात ठेवलेला आहे.
हे आमचं मुंबई पोलीस, त्याला दाखव जरा.
हाय आमचा
हे ते मगाच्या
मुंबई पोलीस,
फटरक्या.
चालू केल्यापासून दिसायला लागलाय मुंबई पोलीस
मुंबई पोलीस,
ए रांड्याच्या इकडे बघ,
आणि कंसात
मुंबई पोलीस.
ए इकडे बघ.
पाटरा का, हा सॉरी वैजनाथ, वैजनाथ जाधव एक विसरला.
ए, चुत्या म्हणजे हे बघ, हे बघ.
लावूया आता, लावूया.
हा, ह्यो तर आमचा खोळ्या लावड्याचं.
अरे इथं मला हे होते रे, रेस्ट्रिक्शन येते.
औषध औषध तज्ञ, औषध तज्ञ, औषध तज्ञ
ह्यो सिनियर. ह्यो आमचा, ह्यो आमचा गवळी.
कोण हो? एमी कोण?
अरुण गवळी.
ह्यो आमचा युट्यूबर, जर तोंड बघ त्याच,
ए ते रोज बघतोय रे
रामाडांगे.
भारत.
आणि हे आमचे, हे आमचं खोळ्या खोळ्याचं डॉक्टर.
हे बघा, हे इकडे इंट्रोड्यूस कसं करून द्यायला लागले बघा आपले.
रे चांगल्याला करणार
परचेस मॅनेजर आहे ते हिंडाल्को बिर्ला कंपनीचे.
आनंद पण आहे, आनंद गेलाय आपला जरा.
ते कसं प इंट्रोड्यूस कसं करून द्यायला आले बघा.
गायन गायन करायला गेलाय तो.
अंधा एकटा आहे, अंधा कानून.
हे सायकोलॉजिस्ट बाहेर गेला अचानक,
ए आनंद नाही पण हार्ड होता.
ये गप येतो थांब.
तर हा आला बघा.
काय काय बोलायचं का तुला?
त्याला हा त्याला सारखं दिसायचं असतंय, नुसतं असं करायला येतंय बघा.
मस्त
मंडळी, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा.
एक मिनिट, त्याचा ए तोंड बघ रे संजयचं.
त्यावर कांदा येईल.
अरे
हा बघ याला कांदा
कच्ची कली तू है मैं हूँ भौरा भौरा.
हॅलो, अरे तू पुण्यात राहतो का मोठा मला सांग बघा.
कांदा घाल. ए जरा थांबा, ए जरा दोन मिनिटं.
अरे ए, पड़ गया है मुझको दिल का दौरा,
हा पुण्यात राहतो तू का मोठा काय सांग मला. हा अरे फोन
हे सगळं घाल कांदा.
सर्च मार मार के है फटका खा के यूं कमर का
वगैरे काय काय जायला तुला सांग बघू.
हा मसाला घे.
झटका खो गया गया
आता आमचा आनंद इथं गाणे म्हणायला लागला इथं.
हो गया.
गया के दिल गार्डन गार्डन हो गया के भंवरा बचियन
नाही तर तुला व्हिडिओ कॉल करू काय? नको ना, तू झोप मग आता, राहू दे.
तर सगळं घातलंस?
में खो गया
अरे फोन करत जा आता काहीतरी.
ते घालू नका आता, ते लास्टला घालूया.
गार्डन गार्डन हो गया के
कोथिंबीर आहे
हा
भंवरा बचियन
नंतर वर टाक.
तू पिलास काय मी पिलास सांग बघूया.
में खो गया कि तूने जब से मुझको देखा दिल हो गया रे पागल
आता अरुण सागर बघितलं काय म्हणतोय, काय बोल रे?
ए जरा थांबा रे.
खेळा का?
हो गया कि दिल गार्डन गार्डन हो
बोल रे दादा.
हा
अरे अरे थोडा राव निघ
गया कि भंवरा बचियन
नाही
जकरात म्हणजे हा
में खो गया कि दिल
ए यार पहिले
थोडा म्हणजे
गार्डन गार्डन गार्डन.
हा तू झोप रे आता, राहू दे.
आमचा चालू आहे
तू कामावर दमून आलास आहे तू.
ए बॅटरी ए अरुण पाटील बॅटरी पकडा.
आमचा मित्र एक गायक
ये मग मी सरळ मदाडा ह्यातला संजय.
Marathi Kannada
पण
रंजा
प्यार का
गाणं तोच
ले गई जो चैन
तिखट मीठ घेऊ.
हिंदी पण लेतो,
मीठ घाल, मीठ ले, मीठ ले.
बीन छीन के, दिल मेरा संग
तिखट पण आहे.
सगळं चालू आहे इकडे.
सा नाचता है देखो बिना
तेच मला व्हिडिओ कॉल करायचा होता, मग तो आता
खाराट कोरस नाही इले.
पीन के, तूने ऐसा किया है स्क्रैच दिल ये तुझसे ही अटैच दर्शन हो गया कि दिल गार्डन गार्डन हो गया कि भंवरा बचियन में हो गया कि दिल गार्डन गार्डन हो गया कि भंवरा बचियन में खो गया.
कर खालती केलंस.
अरे कुछ में नहा कि तू है आई, तूने ऐसा किया है स्क्रैच दिए तुझसे ही अटैच हो गया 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 कि दिल गार्डन गार्डन हो गया कि भंवरा बचियन में खो गया कि दिल गार्डन गार्डन हो गया कि भंवरा बचियन में खो गया.
जरा मेंदू मेंदू तुम्हाला मेंदू तुम्हाला.
तूने जब से है मुझको
गंगाराम बाटलीतला गंगाराम.
हो गया कि दिल गार्डन गार्डन हो गया कि भंवरा बचियन में
ನೋಡ್ದೆ ಇಲ್ಲೇ ನೋಡ್ದೆ ಇಲ್ಲೇ ನೋಡ್ತಾರ.
ए थांबा रे.
गार्डन गार्डन हो गया कि भंवरा.
ए खा रे, खा रे रे.
मीडियम. राम राम मीडियम.
ए जबरदस्त आना मात्र जबरदस्त.
करे करे गुंजग्या, ए गुंजग्या, ते अशी लय लोक घेते.
साईड
काय झालं माहिती का, कोविड कोविड मुळे आलं ना, कोविड मुळे ही काय
मटन काजीरा रे नेलो इतरा का.
का देवतो भरपूर आहेत मटण खरं कोणता तू नील
घरी आली की नाही सगळी वापस ये तळक. सावकाश सावकाश.
काय
ते हा
ಒಂದೇ हे हाके ಹೊತ್ತೈತಿ ಒಂಟೆ ತಿರ್ಬ್ಯಾಡ, ಒಂಟೆ ತಿರ್ಬ್ಯಾಡ ಹೊತ್ತೈತಿ.
ए हात का पोन ಚಲೋ ಮಜಾ ಬರ್ತೈತಿ.
नाही ह्यो गेला बापा
अरे ಒಂಟೆ
ರಸ ರಸ
ತಿರುವಾರು
ಮಸಾಲ ಹೊತ್ತೈತಿ.
ಹಾಕೋತ್ರಾಗ ರಸ ಹಾಕು.
तिथं म्हणजे फिल्म
अरे मसाला ಹೊತ್ತೈತಿ, ಒಂಟೆ ಹಾಕಲ ತಿರ್ಬ್ಯಾಡ್ಲ.
ಏ ಮಸಾಲೆ ಹಾಕ್ತಿದ್ದೋ.
त्यावेळी ह्याचं कन्नड
ए मसा ರಸ ಹಾಕ್ಬೇಡ.
ರಸ ಹಾಕ್ ರಸ ಹಾಕ್ ಹಾಕೋ ಹಾಕು ಹಾಕೋ
ರಸ ಹಾಕ್ಬೇರೋ ಮಸಾಲೆ.
ಅರೆ ಮಸಾಲೆ ಕುದಿಯಲ್ಲ.
ರಸ ಹಾಕೋ ಕುದಿತೈತಿ ನಂಗೆ ಗೊತ್ತೈತಿ ಹಾಕ್ನಿ ರಸ ಹಾಕೋ
ಹಾಕೋ.
ए भोसडी ಇಟ್ಟ ಸಾರ
मंडळी, तुम्ही आता सगळी नाश्त्याला बघितला, खरं मी जेवण करण्यात
ಏ ಒಣಗಿ ಅಂತ ಮಾಡ್ರಿ ಕುಡಿಯಾಕ ಬರ.
ಅರೆ ಹೋಲ್ ತಿರ್ದು
व्यस्त आहे. तर हे बघा, जेवण व्यवस्थित बनवायला पाहिजे.
ಒಣಗಿ ಮಾಡ್ರಿ ನಾ ಕುಡಿಯಾಕ ಪೈಲ ಅದನ್ನ.
ಹಾ ಹಾ
काय तर जेवण इकडे बनत आहे.
ಏ ಹೋಯ್ ಒಣಗಿ ಸಾರು ಬೇಡ, ಇದ ಎಣ್ಣೆ ಬೇಡ.
फोड्या काढायला दुसऱ्याला लावले, पद्धतशीर झालेलं आहे. ते झालं ते तेच तेच रस्सा रस्सा पण ते नुसतं चटणी झालं की टाकलं की झालं, कट नाही करत आता काहीच नाही.
ಒಣಗಿ ಒಣಗಿ ಸಾರು ए आटा रसा साको. ए राम आटा रसा.
हे बघा, आता तेलाचा वापर झिरो पर्सेंट होणार आहे. हे आता दिसतंय बघा, हे सगळे ह्यातच जेवण बनणार. आता ह्यात नुसतं वरचं म्हणजे मीठ जेवढं जास्त कमी झाले तेच बघायला लागणार, बाकी सगळं झालेलं आहे आपलं.
ಹುಡ್ಕ್ಯಾಡೆ ಹುಡ್ಕ್ಯಾಡ ಹುಡ್ಕ್ಯಾಡಿ
आणि हे मटण ह्यो बघा, ह्यो माझा मित्र, हे आपली सगळी माझी मित्रच आहेत.
ಆಗಸ್ಟ್ ನಿಂಗೆ ಜನಪದ ತೋರಿಸಿಲ್ಲ, ನಿಂಗೆ ಜನಪದ ತೋರಿಸಿಲ್ಲ.
ए ರಸ ಹಾಕೋತ್ರ ರಸ
ह्यो यानं सपवला सगळं, त्याचं वेगळा विषय आहे.
ಏ ಯಾವ
ಏ ರಸ ಹಾಕೋ ರಸ ಹಾಕೋ
ಬೋಸಿ ಮಕ್ಕಳ ಒಂದ್ ಕಿಲೋ ಬಿ ಉಳ್ದಿಲ್ಲ.
ಏ ರಸ ಹಾಕೋ ರಸ ಹಾಕೋ ಇದ್ರಾಗ
ಹೇಳತ್ತನ್ ಚಿಕನ್ ತರ್ಸೋದು ಚಿಕನ್ ತರ್ಸೋದು. ನೀವು ಚಿಕನ್ ಮಾಡೋದ ಅಲ್ಲೇ ನಾವ್ ಏನ್ ಹೇಳಿ ಸ್ನ್ಯಾಕ್ಸ್ ಚಿಕನ್ ತರ್ಸೋನು.
ಯತ್ರ ರಸ ಏ ಏನ್ ಮಾಡ್ಬೇಡ. ಹಾ, ಈ ಥರ ಹಾಕ್, ह्यात घाल.
ರಸ ಹಾಕತ್ರ
ಯಾವ ತಿಂದು ಬಿಟ್ಟಿಲ್ಲ.
ಸಂಜೆ
संजय
ಏ ನಾವು ಗಂಗ್ಯಾ ಒಗದನ.
फेरो फेरो मसाले ह्याचा की होऊन आणि मी मात खेळ
ಹಾ.
ಗಂಗ್ಯಾ, ಏ ಏ ಗಂಗ್ಯಾ,
ಬಸ್ ನೋ ರಸ ಎದಕ್ ಮಗಾತಿರ ಅಂತ.
मटण कमी देतो.
ಇನ್ನೊಂದ್ ಬೇರೆ ನಿನ್ ಬೇರೆ ಅವ್ ಬಾಗಲ ತರ್ದಾವ್ ಬೋಸ್ಟಿ ಮಗ.
ಏ ಇನ್ನ ಇಲ್ಲೋ ಯಾವ್ದ್ರಾಗ ನೀವು.
हे बस सोड, राहिले तर त्यात राहू दे, सोड.
ನಾಲ್ಕು ಸುಮ್ಗನ
चला मंडळी, तुम्हाला हा आपला म्हणजे एक मीटअप कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
ಒಳಗಿಂದ ಒಳಗಿಂದ ಬಂದ್ ಮಾಡ. ಏ ಹುಚ್ಚ ಮಗನ. ನಿಮ್ಮಪ್ಪ ಏ ಗಂಗ್ಯಾ, ಏ ಬೋಸ್ಟಿಕೆ ಹೊರಗಿಂದ.
खरंच आपल्याला तर लई मज्जा आली खरंच. लाईक करायला विसरू नका. राम राम.